नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ही व्हिडिओ तुमच्यासाठी जास्त महत्वाची आहे because या व्हिडिओमध्ये मी दहावीच्या मुलांचा जो उद्या पेपर आहे मराठीचा, त्या पेपरचं TIME MANAGEMENT सांगणार आहे. काय होतं, वर्षभर विद्यार्थी अभ्यास करतात आणि बोर्डाच्या पेपरला जातात आणि बोर्डाचा पेपर बऱ्याचदा त्यांचा सुटतो. अशा टायमाला त्यांना भरपूर दुःख होतं, कारण वर्षभर अभ्यास केलेला आहे आपण या उद्याच्या पेपरसाठी आणि असं अभ्यास करून पण आपला जर पेपर सुटत असेल तर मग आपल्याला त्याचं जास्त दुःख होतं आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे हा येणाऱ्या पेपरवरती देखील पडतो. आणि जर तुमच्याकडे जर व्यवस्थित TIME MANAGEMENT असेल, कोणता प्रश्न किती वेळामध्ये सोडवायचा या गोष्टी जर तुम्हाला माहिती असतील तर मात्र तुमचा पेपर सुटण्याचे चान्सेस भरपूर कमी असतात. तर मी या ठिकाणी तुम्हाला कोणत्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा आहे ते व्यवस्थित सांगतो, जेणेकरून तुम्ही उद्या हा TIME MANAGEMENT पेपरमध्ये अप्लाय कराल आणि तुमचा पेपर पूर्णपणे 3 तासामध्ये कव्हर होईल. तर तुम्ही बघताय जो आपला विषय आहे त्याचं नाव आहे मराठी. मराठी विषयावरती आपण चर्चा करतोय आणि जी इयत्ता आहे आपली, इयत्ता आहे दहावी, ते पण मराठी माध्यम. याच्यामध्ये सेमीच्या मुलांसाठी देखील सेम TIME MANAGEMENT आहे, कारण की त्यांचा देखील पेपर सेम असतो. सर्वांना माहिती असेल, प्रश्न क्रमांक 1 मध्ये टोटल 3 प्रश्न असतात, अ, आ आणि ई असे 3 प्रश्न असतात. हा जो आहे हा पठित गद्य असतो, हा देखील पठित गद्य असतो, हा जो आहे हा अपठित गद्य असतो. तर अशा प्रकारे तुमच्या पेपरमध्ये टोटल 3 पॅसेज येतात. तर हे 3 पॅसेज सोडवण्यासाठी तुम्हाला उद्या 40 मिनिटे एवढा वेळ द्यायचा आहे. म्हणजे बरोबर तुमचा 11 वाजता पेपर चालू झाला की 11 वाजून 40 मिनिटांमध्ये तुमचा पहिला प्रश्न संपलेला पाहिजे. कारण दहावीची बोर्डाची परीक्षा ही मुलांच्या आयुष्यातली पहिली बोर्ड एक्झाम असते. बऱ्याच मुलांना बरेच डाऊट असतात, बारकोड कसा स्टिक करायचा, कुठे साईन करायची, कुठे हजेरी क्रमांक लिहायचा, सीट नंबर म्हणजेच, या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये बऱ्याचदा त्यांचा वेळ जातो. तर असा प्रकार झाल्यामुळे त्यांचा टाइम वेस्ट जातो आणि त्यांचा पेपर सुटतो. तर लक्षात घ्या, तुम्हाला लवकर पेपरला बोलवलेलं आहे 10:30 वाजता. 10:30 ते 11 मध्येच तुम्हाला सगळ्या गोष्टी या करून घ्यायच्या, जेणेकरून 11 वाजता तुम्ही बरोबर पेपर सोडवायला सुरुवात केली पाहिजे.
तर प्रश्न क्रमांक 1 अ आणि आ मध्ये जास्त लिहिण्यासारखा पाठ फक्त स्वमतचा असतो, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला पॅसेजमध्ये शोधून लिहायच्या असतात. प्रश्न क्रमांक 2, इथे पण 3 प्रश्न असतात, अ, आ आणि ई. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं तुम्हाला पठित पद्य असतं, पठित पद्य. त्यानंतर तुम्हाला सूचनेनुसार कृती करा, सूचनेनुसार कृती करा. काही प्रश्न विचारलेले असतात, त्या कविता, 2 कविता असतात, त्याच्यावरती प्रश्न विचारलेले असतात, त्याची उत्तरे लिहायची असतात, दोघांपैकी कोणती एक. आणि नंतर असतं सगळ्यात जास्त लिहायचं असतं ते रसग्रहण. तर या तिन्ही कृतींसाठी तुम्हाला उद्या 30 मिनिटे इतका वेळ द्यायचा आहे. म्हणजे तुमचा 11 वाजून, सॉरी 11 नव्हे, 12 वाजून बरोबर 10 मिनिटांनी प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 सोडवलेला पाहिजे. त्यानंतर तुमचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, जो पूर्णपणे स्थूल वाचन वरती डिपेंड आहे. 3 प्रश्न विचारतात तुम्हाला, 2 लिहायचे असतात. पुन्हा एकदा इथे भरपूर लिहायचं आहे कारण की हे डिटेल मधली उत्तर आहेत. तर स्थूल वाचनासाठी एका प्रश्नाला 10 मिनिटं, त्या हिशोबाने तुम्हाला 20 मिनिटे द्यायची आहेत. म्हणजे बरोबर 12:30 वाजता तुमचा अर्धा पेपर संपलेला असेल, कारण की हा जो पूर्ण पार्ट आहे हा 40 मार्कांचा आहे. तर 40 मार्काचा पेपर तुमचा लिहून झालेला असेल. एका प्रश्नात तुम्हाला फक्त 10 मिनिटे द्यायचे. हे जे 40 आहे त्याच्यामध्ये 15, 15 आणि 10 असा वेळ आहे. आणि या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी द्यायचे 15 मिनिटं आणि 7.5 7.5 असा कालावधी देऊन तुम्हाला हे ऍक्टिव्हिटी कंप्लीट करायचे. इथे 2 प्रश्नांसाठी तुम्हाला 10-10 मिनिटे इतका वेळ द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुमचा पहिला हाफ पेपर जो आहे तो हाफ टाइमामध्ये कंप्लीट होईल. त्यानंतरचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4 याच्यामध्ये अ आणि आ अशा 2 कृत्या असतात. अ देखील आहे तो व्याकरण असतो आणि आ जो आहे तो देखील व्याकरण असतो. जास्त लिहायचं नसतं इकडे. या दोन्ही ऍक्टिव्हिटीला तुम्हाला 20 मिनिटे द्यायचे आणि बरोबर 12 वाजून 50 मिनिटांनी तुमचा व्याकरण हा कन्सेप्ट सोडवलेला पाहिजे. लक्षात घ्या, जास्त इकडे लिहायचं नसतं व्याकरणामध्ये, डायरेक्टली एका एका शब्दामध्ये उत्तर असतात. वाक्यप्रचारामध्ये फक्त तुम्हाला थोडंसं इकडे लिहायला लागतं.
त्यानंतर तुमचा प्रश्न क्रमांक जो 5 आहे याच्यामध्ये अ आणि आ असे प्रश्न असतात, त्याचबरोबर ई देखील असतो इकडे. अ जे आहे याच्यात तुम्हाला पत्रलेखन असतं, पत्रलेखन, सारांश लेखन देखील आहे, पण तुम्ही पत्रलेखनच करा, माझी वैयक्तिक दृष्टिकोन आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जाहिरात प्लस बातमी आणि कथा असं असतं. तुम्ही जाहिरात आणि बातमी करावी असं माझं मत आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी निबंध असतो. 3 टॉपिक असतात, तिघांपैकी कोणत्याही एका धड्यावरती तुम्हाला, एका टॉपिक वरती तुम्हाला निबंध लिहायचा असतो. तर लक्षात घ्या, पत्र लेखनासाठी तुम्हाला द्यायचा आहे वेळ 15 मिनिटे, जाहिरात आणि बातमीसाठी तुम्हाला वेळ द्यायचा आहे 20 मिनिटे. आणि इथे बघा 35 मिनिटं संपली आणि नंतर तुम्हाला उरलेले 25 मिनिटं जे आहेत ते तुम्हाला निबंधासाठी द्यायचे. असं मिळून हा पूर्ण पाठ तुम्हाला 60 मिनिटांमध्ये लिहायचा आहे, जेणेकरून एक वाजून तुम्हाला बघा 1 वाजून 50 मिनिटांनी, 1 वाजून 50 मिनिटांनी तुमचा पूर्ण पेपर कंप्लीट झालेला असेल. आणि त्यानंतर मी म्हणेल जे प्रेझेंटेशन आहे, प्रेझेंटेशन लाईन अंडरलाईन वगैरे सगळ्या गोष्टी करायला लागणार. प्रेझेंटेशन साठी तुम्हाला 10 मिनिटे द्यायचे. मग तुमच्या घड्याळामध्ये जेव्हा बरोबर दुपारचे 2 वाजले असतील त्या टायमाला तुमचा पेपर पूर्णपणे लिहून झालेला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही पेपर पूर्ण अटेम्प्ट करू शकता. माझी नंतरची व्हिडिओ तुम्हाला मिळेल, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या प्रश्नामध्ये किती उत्तर लिहिणं अपेक्षित आहे या गोष्टीवरती मी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आतापर्यंत तुम्हाला पेपरचं TIME MANAGEMENT व्यवस्थित कळलेलं असेल. तरी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना ही व्हिडिओ जर फायद्याची वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you आणि सर्वांना उद्याच्या पेपरसाठी ऑल the best.